मित्रांनो, बकासूरच्या गळ्यात पडलेला हा बिरजा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन लय दहा साडे दहा झाला अचानक रात्री.
अं, कशी गाडी पडली आहे गटाला, काय सांगाल?
गाडी गटाला मस्त पडली, सेमीला मस्त पडली.
आणि त्या दिवशी काझडला तुमच्या चित्राच्या गळ्यात पळून एक नंबर केलाय, काय सांगाल?
एक नंबर केला. ते एक नंबर झाल्यामुळेच आज ह्यो पायरा झाला.
एक नंबर झाल्यामुळेच हा अं, पायरा झाला.
हा,
आणि खूप कमी कालावधीत अं, बकासूरच्या गळ्यात पळायला मिळालं, काय सांगाल त्याविषयी?
माझ्या हिशोबाने हा पहिलाच बैल असन एवढ्या कमी कालावधीत बकासूरच्या गळ्यात पडला. आदल्या दिवशी एक नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी बकासूरच्या गळ्यात पडला.
आणि अं, नियोजन कुणी लावलेलं, काय सांगाल त्याविषयी?
नियोजन अं, कुणाल शेट विधाते.
संतोष भाऊंना फोन केलता, तर संतोष भाऊ पण म्हणले होते तुम्ही तयारीत राहा. तर त्यांनी पण शब्दाला आमच्या किंमत दिली आणि आम्हाला बैल दिला.
अं, काय सांगाल, कसे संबंध होते म्हणजे मामांचे तुमचे?
मामांचे ना आमचे संबंध आत्ताचे नाहीये. आता वैभव ड्रायव्हर असतील, मामा असतील, मोहिल असेल, आमचे संबंध लय जुने आहेत माझे तरी. आणि त्या शब्दाला किंमत देऊन मामांनी एका शब्दावर मला बैल दिला. खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे.
दादा काय सांगाल, म्हणजे बैल आहे संभाजीनगरचा तिकडचा.
हो.
आणि नियोजनात तुमच्या कसं काय पुणे अं, भागात म्हणजे?
अं, म्हणजे आता आमचे तिघांचे पण संबंध घरातल्या सारखे आहेत, तर नियोजन आम्ही सगळे मिळूनच करतो. जसे नियोजन लागतील तसे कळवतो. पण आजचं नियोजन हा सगळं गुप्त होतं नियोजन. आज किशोर शेटला पण आणि शेटला पण नियोजन माहीत नव्हतं. त्यांना फक्त म्हणलं होतं बैल घेऊन या. बैल गटाला झोपल्यानंतर बैल बैल कळला की आज बकासूर पळणार आहे.
दादा काय सांगाल, परवा दिवशी एक नंबर केला तुम्ही, तिथला गुलाल घेतला आणि घरी गेला आणि घरनं परत आला की अं, परत म्हणजे किती दिवसाचा का- कालावधी होता हा?
हो, दोन दिवसाच्या कालावधीमध्ये अचानक रात्री कुणाल सेठ विधाते हे आमचे खूप म्हणजे बंधूच म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी अचानक सेठ असं असं बैल तुम्ही तयारीमध्ये, म्हणजे बैल नव्हे, मला म्हटलं तुम्ही तयारीत राहा, येण्याच्या निघाला. बोललो का हो सेठ काय, पण असं असं मी पैरा केला आहे. कोणता केला आहे सांगायला लागलं, सर्व गुप्त ठेवलं तुम्हाला, अरे तुमच्या मनासारखा पैरा केला आहे. बोललो आनंद पण सांगा तर काय. म्हणून नंतर त्यानंतर मी फोन किशोर रांजणेंना केला. हो किशोर पैरा तुम्हाला पण, मला पण शेठ माहीत नाही. मग त्यानंतर त्यांना म्हटलं ओ पैरा नाही सांगत काय नाही सांगत, मी बोललो पहिले आवडे आम्ही येऊन उगाच आमचा उगा खर्च फुकट जाईल, तुमचा खर्च फुकट गेला मी डबल देणार. खरोखर माणसं जेव्हा कुणाल शेठ विधात्यांची जेवढे उपकार मानले तेवढे त्यांचे कमीच आहेत, कारण त्यांनी आज बकासारखा देवसारखा बा बैल एवढा कमी वयाचा कोकणसारख्या लहान छोट्या मा मा माणसासाठी एवढा बैल मोठा पैरा मिळणं सोपं नाही. आणि आज त्या देव बकासूरचे एवढे खरोखर जेवढे आभार मानले पाहिजेत की सतत आज तो सात तारखेला पळाला, सात तारखेला पळाला, काल आठ तारखेला पळाला आणि आज इथे दहा तारखेला पळतो करून त्या बैलाचे खरोखर कौतुक करण्यासारखे आहेत.
आठ तारखेला पळाला.
खरोखर त्यांनी मला आज त्या बकासूर देवाने माझं खरोखर माझे हे केलं का म्हणजे आमच्या काणेगावाचं, चिपळूण तालुक्याचं, अगदी डिस्ट्रिक्टभर म्हणजे म्हणजे मला एवढाच लोकांचे फोन यायला लागलेत. अहो काय हो तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही, ओ मलाच माहीत नाही तर तुम्हाला कुठे सांगू. मला एवढे फोन आलेत की मला त्यांना सांगण्यासारखे शब्दच नाहीत. आणि खरोखर देव बकासुरला बोलण्या एवढे शब्द नाहीत माझ्याकडे. खरोखर मी त्याचे त्या आभार आहे आणि त्या बैलाला उषा उदंड आयुष्य लाभो एवढी मी त्याच्या देवाजवळ प्रार्थना करेन.
दादा काय सांगाल, म्हणजे अं, संभाजीनगरचा बैल आहे, तुमच्या कोकणात कसं काय, म्हणजे कसं काय असतंय?
हा बैल किशोर शेठ रांजळे आणि कुणाल शेठ त्या दोघांनी बैल मला दिलाय. मी सहा महिने माझ्याकडे पळवतो आणि सहा महिने बैल त्यांच्याकडे पळवतो. आम्ही डिसेंबरला नेतो पुसेगाव मैदान करून. पुसेगाव मैदान करून गेल्यानंतर मी खाली कोकणामध्ये मार्च मे एंडिंगमध्ये बैल इकडे आणून परत सोडतो. मग सहा महिने बैल किशोर शेठ रांजळे यांच्या नावावर पळतो. मी त्यांना कधीच दुखवले नाही, त्यांनी मला कधी दुखवलं. आमचे भावासारखे संबंध आहेत खूप, त्यांचे खरोखर त्या त्या लोकांचे दोघांचे कौतुक केले पाहिजेत. आज मला चित्रासारखा पैरा मिळवून दिला आणि बैल नावा चर्चेत आला आणि दुसऱ्या दिवशी एक दिवसाची गॅप देऊन बैल बकासूर का देव माणूस बैल मला मिळतोय पैऱ्याला, म्हणजे म्हणजे आमचे किती भाग्य असतील खरोखर. त्या माणसाचे कुणाल शेठचे आहे ना खरोखर आभार मानावे तेवढे त्यांचे कमीच आहेत आणि ते कौतुक करावं तेवढे ते त्यांचे कमी आहेत.
एक बिरजामुळे तुमचे आणि त्यांचे नातेसंबंध दृढ झालेत, काय सांगाल?
ना यांचे नाते आमचे संबंध तसे मांडायला ना तर माझा मित्र निसराळचा नाव काय संकेत गायकवाड, ह्या माणसाने मला कुणाल शेठ विद्यार्थ्यांच्या म्हणजे आमच्या एकामेकांजवळ कॉन्टॅक्ट सहा महिने चालू होता. आम्ही एकामेकाला सहा महिने पाहिला नव्हता आणि त्यांच्याकडून मला बका वस्ताद बैल बिना पैशाचा बिना शब्द म्हणजे शब्दाखातीर मला बैल पळवायला दिला. आणि तिथेच मी उदय सम्रा उदय बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हिंदू हृदय सम्राट केसरी हे मैदान मी त्यावेळेला पैरा पाटकळचा पतंग हा पैरा केला होता आणि एक नंबर तिथे पटकवला होता. एक लाख कोकण हिंद केसरी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक होतं. आणि त्या माणसाने ज्या वेळेला लास्ट मा एंडिंगमध्ये मे महिन्यामध्ये शेठ काय करायचं त्यावेळेला तो मला म्हटलं शेठ बैल तुम्ही तो ठेवाच. मी त्या त्यांच्या शब्दाखातीर तो बैल ठेवला. पैसे किती मी द्याल ते म्हणजे त्या व्यक्तीने एवढे म्हणजे मी चार महिने बैल पळवून मला एक रुपया माझ्याकडून घेतला नव्हता, पण मात्र त्या बैलाची किंमत घेतली आणि मी त्यांना म्हणजे माझ्या जसे मला मिळेल तसे मी त्यांना पैसे दिले. आणि त्या खरोखर त्या व्यक्तीचे आणि एक दिवशी त्यांना म्हणालो सेठ मला तुम्हाला पाहायचं आहे. मग आम्ही ते पुण्यावरून आणि कोकणातून आमची गाठ साताऱ्यामध्ये झाली आणि एकामेका आम्ही पाहिलं. तिथून आमचे जे संबंध आता घट झाले तेवढे की सख्या भावासारखे संबंध आहेत.
म्हणजे बैल खरेदी करताना मालक कोण आहे ते पण माहित नव्हतं, पण हा विश्वास कसा काय अं, जडला गेला?
नव्हतं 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 माहीत. कारण शेठ माझं मी जे मी छोटासा एक धंदेवाला व्यावसायिक आहे आणि शेतकरी आहे. कारण विश्वास मी शंभर टक्के करतो माणसावरती, पण समोरचा व्यक्ती कसा असेल मी तो गृहीत धरत नाही. त्यांनी जर धोका दिला तो वरती परमेश्वर बघणार असतो, पण मी शंभर टक्के विश्वास करतो. आणि त्या शंभर टक्केला सार्थक करण्यासाठी कुणाल शेठ विधात्याने मला खरोखर आज महाराष्ट्रावर नव्हे तर आज सात देशामध्ये मला नाव माझं लौकिक केलं आहे.
किशोर दादा, काय सांगशील?
आता आहे ना, अं, आजचा जो गुलाल बैल पळतोय, आजचा गुलाल फक्त बकासूर आणि कुणाल शेठ, आणि परवाचा गुलाल आमचा चित्र्या आणि आमचा पहिला ग्रुप, घरचा साज पळलेला तो गुलाल आमच्या पहिला ग्रुपमुळे आणि चित्र्यामुळे, आणि आजचा गुलाल कुणाल शेठ आणि बकासूर या दोघांमुळे.
घरचा साज पडलेला. आजचा कितवा गुलाल आहे म्हणजे आज अं, बिरजाचा?
बिरजाचा तसे वीस बावीस गुलाल झाले.
आणि आता कंटिन्यू मधला आता
चौथा.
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 आज पाचवा झाला, पाचवा.
पाचवा.
पाचवा आहे आज.
म्हणजे ह्या दादांचं नियोजन अं, थोडंफार अं, हे लागतंय.
खट्ट एकदम.
एकदम खट्टा असतं नियोजन.
नंबर वन, नंबर वन.
खट्ट नियोजन. अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुमचे पण आभार, तुमचे पण आमच्याकडून स्वागत.
धन्यवाद. हो शेठ, बैल.